मंडळी, भाऊबंदकीचा विषय लय वाईट. याच भाऊबंदकीच्या पायी एकोणीसशे बावन्न ते त्रेपन्नच्या दरम्यान आण्णा बाळा पाटलाचा पाय गेलेला होता. आण्णा बाळा पाटील म्हणजेच tambvyacha vishnu bala पाटलाचा भाऊ. या दोन्ही भावांनी त्या काळी सातारचं तांबवं हे गाव चांगलंच गाजवलेलं होतं. यातच विष्णू बाळाच्या चुलत भावानं आण्णा बाळा पाटलाचा रात्रीच्या अंधारात पानवठ्यावरती पाय तोडला, ज्यानं विष्णू बाळा संतापला. भावाला कराडच्या दवाखान्यात नेलं, पण जखम इतकी खोलवर होती की त्यांना थेट सातारला पाठवलं. तिथं यशवंतराव चव्हाण आले. हा आपला माणूस आहे असं म्हणत अण्णाबाळाच्या पाठीवरती हात फिरवला. त्यानंतर त्यांची व्ही I P treatment सुरू झाली. दुसरीकडे ही केस कोर्टात गेली, सुनावणी झाली आणि अवघ्या काहीच दिवसात कोर्टानं मारेकऱ्यांना निर्दोष सोडलं. जे पाहून विष्णू बाळाचा राग अनावर झाला. न्यायव्यवस्थेवरचा त्यांचा विश्वास पूर्णपणे उडाला आणि बघता बघता त्यांनी थेट खुनांची मालिकाच रचली. ज्यांना कोर्ट न्याय देणार नाही अशांना आपण न्याय द्यायचा, पण तो आपल्या पद्धतीने, हे तंत्र त्यांनी वापरलं. एकोणीस कोयनेच्या खोऱ्यात तेव्हा vishnu bala patil नावाच्या वाघाचा दरारा होता. त्यांनी तेव्हा पाटण भागातल्या सावकारकी, अन्याय, अत्याचार करणाऱ्या लोकांविरुद्ध बंड करून त्यांच्यावरती वचक ठेवलेला होता. त्यांनी अन्याय करणाऱ्यांना धडा शिकवला आणि गरिबांना मदत केली. पुढे याच विष्णू बाळावरती दोन हजार एक मध्ये एक सिनेमा आला, ज्याचं नाव होतं tambvyacha vishnu bala. हा सिनेमा इतका चालला की अवघ्या अठ्ठावीस लाखात बनवलेल्या या सिनेमाने त्या काळी कोटींचा बिझनेस केलेला होता. घरात जेव्हा पण हा सिनेमा लागतो तेव्हा तेव्हा तो तितक्याच मन लावून बघितला जातो. असा हा tambvyacha vishnu bala आता पुन्हा एकदा थेट थिएटरात बघायला मिळणार आहे. आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे सातारचा रांगडागडी अभिनेते सयाजी शिंदे स्वतः यामध्ये विष्णू बाळाची भूमिका साकारणार आहेत. दरम्यान या सिनेमाची कथा यावेळी कशी असणार आहे, तो लोकांच्या पचनी पडेल का, त्यात कोण कोण कलाकार असणार आहेत, सिनेमा कधी येतोय, या आणि अशा कितीतरी प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी आहे. मंडळी, मराठी, हिंदी आणि दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीमध्ये आपल्या दमदार आणि प्रभावी अभिनयाने ठसा उमटवणारे अभिनेते सयाजी शिंदे यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्त tambvyacha vishnu bala या सिनेमाची घोषणा केली आणि तेव्हापासून या सिनेमाची प्रचंड चर्चा सुरू आहे. एक रक्तरंजित प्रसंग, सूडनाट्याचा थरार आणि भावनिक लढा आत्तापर्यंत लोकांनी फक्त त्यांच्या त्यांच्या घरात एका छोट्याशा टीव्हीवरती बघितला असेल, पण आता तो थेट मोठ्या पडद्यावर दिसणार आहे. त्यामुळे लोकांच्या अपेक्षा निश्चितच वाढल्यात. सयाजी शिंदे या सिनेमामध्ये vishnu bala patil यांची भूमिका साकारणार असून एकूण चार भाषांमध्ये हा सिनेमा रिलीज होतोय. Vishwavinayak cinematic safari film L L P production banner अंतर्गत येणाऱ्या tambvyacha vishnu bala या चित्रपटाचं लेखन अरविंद जगताप यांचं असून दिग्दर्शन अनुप जगदाळे हे करणार आहेत. या चित्रपटाचे निर्माते मनोहर जगताप आहेत.
मंडळी, तत्कालीन दक्षिण सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातलं तांबवे हे गाव आहे. त्याला स्वातंत्र्य सैनिकांची पंढरी म्हणून सुद्धा या तांबवे गावाची ओळख आहे किंवा त्या गावाला ओळखलं जातं. गावात कोयना नदीच्या पाण्यानं सुफळ संपूर्ण झालेली शेती होती. पाच वाड्या मिळून बनलेलं गावठाण म्हणजेच तांबवे. गावाच्या चारीही बाजूनं पाणी असल्यामुळे गाव एखाद्या बेट्यावरती वसल्यासारखं दिसायचं. त्यामुळे स्वातंत्र्यापूर्वी बरेच स्वातंत्र्य सैनिक भूमिगत होण्यासाठी तांबवे या गावामध्ये आसरा घ्यायचे. त्याच स्वातंत्र्य सैनिकांच्या आरोळ्या ऐकून अण्णा बाळा पाटील यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये भाग घ्यायला सुरुवात केली. अण्णा बाळा पाटील हे विष्णू बाळा पाटलांचे थोरले बंधू. दरम्यानच्या काळात अण्णा बाळा पाटील हे काही दिवस बाहेरगावी शिक्षणासाठी गेलेले होते. शिक्षण घेऊन गावी माघारी आल्यानंतर गावातला शिकलेला माणूस म्हणून अण्णा बाळा पाटील यांना सरपंच केला. तो काळ होता साधारण एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस दरम्यानचा. अण्णांनी सरपंचकीच्या काळात गावात जबरदस्त विकास घडवून आणला. रस्ते, दिवाबत्ती, पाणी सगळ्यांची सोय केली. लोकांच्या तोंडी सतत अण्णा बाळा यांचंच नाव घुमू लागलं. तेव्हाच खरं तर अण्णा बाळा यांच्या विरोधकांच्या मनात तिरस्कार निर्माण झालेला होता. कारण तेव्हा अण्णा बाळा पाटील यांचा तांबवे आणि कराड भागातील राजकारणावरती वचक असल्यामुळे त्यांचं यशवंतराव चव्हाण आणि बाळासाहेब देसाई यांच्यासोबत चांगले घरगुती संबंध प्रस्थापित झाले होते. त्यांची सतत एकत्र उठबस असायची आणि ते विरोधकांना खटकायला लागलेलं होतं. दुसऱ्या बाजूला स्वतः विष्णू बाळा पाटील यांनीही पैलवानकी क्षेत्रात मोठं नाव कमावलेलं होतं. कराड आणि पाटण भागात त्यांच्या नावाचा दरारा होता. तसेच विष्णू बाळा पाटील हे तेव्हा वाघ डुक्कर मारण्यासाठी प्रसिद्ध झालेले होते. त्यांनी शेतीचं नुकसान करणाऱ्या बऱ्याच डुकरांचा आपल्या बंदुकीनं बंदोबस्त केलेला होता आणि त्यामुळे आजूबाजूच्या गावातले बरेच मित्रपरिवार त्यांचे होते. दरम्यानच्या काळात पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहकार क्षेत्राचं जाळं तयार व्हायला लागलेलं होतं. तेव्हा अण्णाबाळा पाटलांनी सगळ्यांसाठी मल्टीपर्पज सोसायटी सुरू करण्याचा प्रस्ताव मांडला आणि कराड मुक्कामी त्या संदर्भातली पहिली मीटिंग ठेवली. त्या पहिल्या मीटिंगमध्ये दोन्ही गटात शाब्दिक वाद झाला आणि त्यावरती तोडगा म्हणून अण्णा बाळा यांनी उपाय सुचवला की बहुजन समाजातील कोणालाही चेअरमन करा, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना त्यात समाविष्ट करा आणि आजूबाजूच्या लोकांना सुद्धा सोसायटीमध्ये मेंबर करून घ्या. कशी तरी बाचाबाचीत मीटिंग संपली आणि प्रत्येक जण आपल्या मर्जीतला माणूस शोधू लागला. पण त्यामुळे तांबवेगावचं राजकारण पार बदलून गेलं. गावात दोन गट तयार झाले, एक अण्णाबाळा पाटील यांचा आणि दुसरा रामचंद्र पाटील, काशीनाथ शेठ आणि जगुधुंडी पाटील यांचा. त्यापैकी जगुधुंडी पाटील हा तर अण्णाबाळा आणि विष्णूबाळा यांचा चुलत भाऊ होता, पण त्यानं सुद्धा लोकांच्या ऐकण्यात येऊन अण्णांच्या विरुद्ध भूमिका घेतली. पुढे दुसरी सोसायटीची मीटिंग झाली आणि तो वाद अधिकच टोकाला गेला. दरम्यान यशवंतराव चव्हाण यांच्या कानावरती ती गोष्ट गेल्यानंतर त्यांनी अण्णाबाळा पाटील यांना समजावलं की तुम्ही सोसायटीच्या राजकारणात पडू नका, यामुळे फक्त वाद निर्माण होतात, त्यावरती अण्णांनी होकारार्थी मान हलवली, व्हय म्हटलं आणि ते आपल्या समाजकार्यामध्ये गुंतले. पुढे त्यांनी तांबवे आणि इतर भागातील शेतकऱ्यांच्या शेतीचा पाणी प्रश्न निकालात काढण्यासाठी यशवंतराव चव्हाण आणि बाळासाहेब देसाई यांच्या मार्गदर्शनासाठी भैरवनाथ पाणी योजना मंजूर करून घेतल्याचं बोललं जाऊ लागलं. अगदी काही प्रमाणात पाईपा आणून पडलेल्या होत्या. चाऱ्या खोदण्याचं काम सुरू झालं आणि इकडे गावात अण्णा बाळा यांच्या विरोधकांची निस्ती चैतन उडाली. ही पाणी योजना गावातनं फिरली तर शेतीपट्ट्यामध्ये ऊस लागेल, लोकांच्या खिशात पैसा खेळेल आणि सगळं गाव पुन्हा एकदा अण्णा बाळाच्या नावाचा उदो उदो करेल असं त्यांना वाटलं. झालं. बाहुबंदकीच्या भांडणानं तांबवे गावचं राजकारण धुमसू लागलं. त्यातूनच विरोधकांनी एक खुंखार डाव आखला. एकदा कराडवरून माघारी आलेल्या अण्णा बाळा पाटील यांच्यावरती विरोधकांनी संध्याकाळच्या वेळी जीवघेणा हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये अण्णा बाळा यांच्या चुलत भावानं म्हणजेच जगू धोंडी पाटील यानं अण्णा बाळा यांचा पाय कुऱ्हाडीनं तोडला. ती खबर घरी असलेला विष्णू बाळा यांना कळाली आणि ते धावत पळत नदीवर पोहोचले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या भावाला बघून विष्णू बाळा यांचा राग अनावर झाला. रागानं त्यांचं शरीर थरथर कापू लागलं. ती सुरुवात होती vishnu bala patil या पर्वाची. दरम्यान तिथंच विष्णू बाळा सुडाची वार्ता करू लागले आणि तेवढ्यात अण्णा बाळा यांनी आधी मला दवाखान्यात न्या असं सांगितलं. मग जखमी अण्णाला कराडच्या दवाखान्यात आणण्यात आलं, पण केस सिरियस होती म्हणून पुढे लगेचच त्यांना सातारला पाठवण्यात आलं. तेव्हा तिथे दवाखान्यात खुद्द यशवंतराव चव्हाण अण्णा बाळा यांना भेटायला आलेले. तेव्हा यशवंतराव चव्हाणांनी अण्णा बाळा यांच्या पाठीवरून हात फिरवला आणि सांगितलं की तुम्ही काहीही काळजी करू नका, मी डॉक्टरांना सांगितलेलं आहे, हा आमचा माणूस आहे. त्यानंतर मग अण्णा बाळा यांच्यावरती व्ही I P treatment झाली. दुसऱ्या बाजूला आपल्या थोरल्या भावाचा पाय तोडलेला आहे म्हणून विष्णू बाळा यांनी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दिली. पोलिसांनी रीतसर गुन्हा नोंदवून घेतला. आरोपींना ताब्यात घेऊन त्यांना न्यायालयामध्ये उभं केलं. पण तरी सुद्धा विष्णू बाळा यांच्या मनात बदल्याची भावना धुमसतच होती. सुनावणी पार पडली आणि काहीच दिवसात ते आरोपी पुराव्यांअभावी न्यायालयातून निर्दोष सुटले. न्यायदेवतेकडून न्याय मिळाला नाही ही गोष्ट विष्णू बाळा यांच्या जिव्हारी लागली आणि त्यांनी आता आपण स्वतःच न्याय करायचा असं मनोमन ठरवलं. लागलीच आपलं हत्यार घेऊन विष्णू बाळा यांनी आपल्या भावावरती हल्ला करणाऱ्या चार मुख्य सूत्रधारांची वेगवेगळ्या ठिकाणी हत्या केली. त्यात त्यांचा चुलत भाऊ जगुधोंडी पाटील यांचाही समावेश होता. कुणाची आडमाळावर तर कुणाची गावात घुसून हत्या करताना त्यांना गावातल्या आणि आजूबाजूच्या मित्रपरिवारानं माहिती पुरवलेली होती असं म्हणतात. मंडळी, विष्णू बाळा हे मुळात सरळ मार्गी चालणारा माणूस. आया बहिणींचा त्यांना अमाप आदर. ज्यावेळी त्यांच्या बाहुबंदकीत वादाला तोंड फुटलेलं होतं तेव्हा तो वादही त्यांच्या शांततेच्या मार्गानं सोडवायचा प्रयत्न केलेला होता. पण पुढच्या पार्टीनं उत्मात केला, अन्यायाची सीमा ओलांडली. मग मात्र विष्णू बाळा यांनी हाती शस्त्र घेऊन दुष्टांचा संहार केला असं त्यांचे समर्थक आजही आठवणीनं सांगतात.
आता चार हत्या केल्यानंतर सातारा पाटण कराड भागात विष्णू बाळा यांच्या नावाचा डंका वाजू लागला. आया बाया त्यांना आपल्या भाऊ मानायला लागलेल्या होत्या. ज्या बाईला तिच्या सासरची माणसं नांदवत नव्हती त्या बाईनं विष्णू बाळा यांचा धावा केला की आपसूक सासरची मंडळी थंड व्हायचे. विष्णू बाळा पाटील यांच्या धाकानं सावकारांनी गोरगरीब जनतेला त्रास देणं कमी केलेले होतं. त्यांच्या या चांगल्या कामामुळे लोक अजिबातच त्यांचा ठाव ठिकाणा पोलिसांना लागू देत नव्हती. पोलिसांनी बराच आटापिटा केला पण विष्णू बाळा नावाच्या वादळाला ते थोपवू शकले नाहीत. त्यांचं एक कारण म्हणजे विष्णू बाळा पाटील यांना शिकारीचा नाद होता. त्यातून त्यांनी पाटण खोऱ्यातील जंगली जनावरांचा बंदोबस्त करून अनेक शेतकऱ्यांना मदत केलेली होती, ज्यामुळे त्यांना मदत करणारे आणि जीवाला जीव देणारे अनेक मित्र झालेले होते. पोलीस विष्णू बाळा पाटील यांना शोधायला आले की ते मित्र विष्णू बाळा यांना दडवून ठेवायचे. जवळपास चार वर्ष शोध मोहीम चालू होती. अखेरीस पोलिसांनी वैतागून साधारण एकोणीसशे अठ्ठावन्न साली विष्णू बाळा पाटील यांना फरार घोषित करून ठाव ठिकाणा सांगणाऱ्या व्यक्तीला एक हजार रुपयांचं बक्षीस जाहीर केला. पण तरी सुद्धा काही थांगपत्ता लागना. एकामागून एक असे सहा महिने उलटले पण विष्णू बाळा काय सापडेना. एकदा अटीतटीचा प्रसंग आलेला होता. पोलिसांना पक्की खबर लागली की अमुक अमुक एका ठिकाणी विष्णू बाळा लपलेला आहे. पोलीस तिथे येऊन चौकशी करायला लागले. तेव्हा एक बहादरानं विष्णू बाळा यांना चक्क आपल्या पत्नीजवळ झोपायला लावलं आणि पोलिसांना सांगितलं की माझी बहीण आणि तिचा नवरा आलेला आहे. एकाच अंथरुणावरती एक बाप्या आणि एक बाई झोपलेली दिसल्यानं पोलिसांना खरं वाटलं. पोलिसांना पुन्हा रिकाम्या हातानं माघारी परत जावं लागलं. काही जण तर म्हणतात तेव्हा विष्णू बाळा यांना पकडण्यासाठी एक हजार पोलिसांचा फौजपाठा पाठवण्यात आलेला होता, पण तरी सुद्धा पोलिसांना पाटण भागात विष्णू बाळा यांना सापडण्यात यश मिळालेलं नव्हतं. पण दुसऱ्या बाजूला विष्णू बाळा यांच्यामुळे राजकारण सुद्धा तापलेलं होतं. त्या काळी यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यांच्यावरती दबाव वाढला. त्यांचं मूळ कराडमधलं आणि त्यात अण्णा बाळा यांच्याशी असलेली त्यांची गट्टी यामुळे मग त्यांनी अण्णांशी चर्चा केली आणि विष्णू बाळा यांना शरण येण्याचं आवाहन करा म्हणून सांगितलं. त्याउपर विष्णू बाळा जर शरण आले तर त्यांना कमीत कमी शिक्षा देण्याचं अपील सरकारतर्फे केलं जाईल असं आश्वासन सुद्धा देण्यात आलेलं होतं. विष्णू बाळा यांच्यापर्यंत यशवंतराव चव्हाण यांचा संदेश पोहोचला. यशवंतरावांच्या बोलण्याला मान देऊन विष्णू बाळा पोलिसांना शरण आले. न्यायालयात खटला सुरू झाला. दरम्यान पोलिसांनी सादर केलेल्या साक्षी पुराव्या आधारे कोर्टानं विष्णू बाळा पाटील यांना फाशीची शिक्षा सुनावली. तेव्हा शेकडो लोक न्यायालयाबाहेर तो फैसला ऐकण्यासाठी जमा झालेली होती. निर्णय ऐकून त्यांच्याही डोळ्यांना धारा लागलेल्या होत्या, कारण लोकांनी आधीच त्यांना शरण जाण्यापासून अडवलेलं होतं. पण विष्णू बाळा यांनी जमलेल्या तमाम जनतेला सांगितलं की असा कायदा हातात घेण्याचा मार्ग चुकीचा आहे आणि मी या मार्गावरती गेलो आणि माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं. रागाच्या भरात तुम्ही कोणी कधीच हा मार्ग अवलंबू नका अशी माझी कळकळीची विनंती आहे तुम्हा सर्वांना, असं ते त्यांना म्हणाले. दरम्यान ठरलेल्या दिवशी त्यांना फाशीची शिक्षेची अंमलबजावणी झाली आणि लोकांनी एकच टाहो फोडला.
कालांतराने राष्ट्रशाहीर बाबासाहेब देशमुख यांनी विष्णू बाळा यांची महती सांगणारा एक पोवाडा रचला आणि सबंध कोयनेच्या खोऱ्यात विष्णू बाळा पाटील यांचं नाव दुमदुमलं. पुढे दोन हजार एक साली मधुकर उर्फ अण्णा देशपांडे यांनी tambvyacha vishnu bala नावाचा एक सुपरहिट मराठी सिनेमा काढला. अभिनेते किरण माने यांनी लिहिल्याप्रमाणे अठ्ठावीस लाखांमध्ये बनलेल्या या सिनेमानं तेव्हा तंबूतल्या थिएटर्सच्या जीवावरती दहा कोटींपेक्षा जास्तीची कमाई केली होती. त्यामध्ये सयाजी शिंदे यांनी तांब्याचा विष्णू बाळाचा तुफान रोल केलेला होता. सोबतच कुलदीप पवार, राहुल सोलापूरकर, सदाशिव अमरापूरकर, ऐश्वर्या नारकर, समृद्धी जाधव यांनी सुद्धा जबर काम केलेलं होतं. आता विष्णू बाळा पाटील यांचे वंशज सचिन पाटील त्यांच्या पाटील घराण्याचा सगळा कारभार सांभाळत आहेत. तर तांब्यात अण्णा बाळा पाटील यांच्या नावानं एक मोठं महाविद्यालय सुद्धा उभारण्यात आलंय. तर एकूण अशी होती tambvyacha vishnu bala यांची गोष्ट. सरकारनं त्यांना आरोपींच्या पिंजऱ्यात उभं केलं असलं तरी अनेकांसाठी ते तारणहार होते. हा आवाज आजही कोयनेच्या खोऱ्यात घुमतोय. मंडळी, यापूर्वी आलेल्या सिनेमानं तंबूतलं थिएटर अक्षरशः गाजवलं होतं. त्यानंतर आता म्हणजे जवळपास पंचवीस वर्षानंतर ही संधी आणि तो अनुभव आपल्याला मिळणार आहे. थेट थिएटरमध्ये हा सिनेमा पाहता येणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या विषयच भारीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.